झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटूनिया येता मेघ, भरे आकाश ओंजळ, माळही व्रताची जपता झाले घराचे देऊळ. जिजे पायरी होऊन जन्म चंदनासारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. आरतीत तेवे माझ्या मंद या व्रताची समई, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई. मीच ओलांडले मला सोबतीस माझा सखा, येई कवेत आकाश झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. आणि शेवटी, असे आगळे हे नाते ऐक ही रमा सांगते, बीज हे रुजे अंतरी जगण्याचे फूल होते. अशा संसार गाण्याला त्याचा माझा एक ठेका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.